हॅलो.
हा.
हॅलो. आवाज आवाज.
हॅलो.
Hi everybody.
हाय.
<laughs> कोण हाय?
कोण पाहिजे?
आम्हाला राधाताई पाहिजेत.
आम्ही बोलताव.
बोलताव का?
हम्म.
तुम्ही कोणत्या गावचा?
आम्ही आमच्या गावचा.
<laughs> तुम अं, तुम्ही जेवलाव का?
नाही जेवला, आता जेवायचंय.
या आमच्या घरी.
नको माय, आताच भूक नाही माय मला.
ये माय, रस प्यायला ये म्हणलं माय.
नको माय, त्या माय रसामध्ये मासे पडले माय.
<laughs> ओळखलं का?
नाही.
नाही.
उहुं.
जाऊ दे बाबा मग तिकडं तसंच.
का बरं?
मग काय ओळखलं नाही म्हणल्यावर.
आमच्या इथे तळ्याला पाणी आलंय.
मग काय करा, उडी माराव का तळ्यात तुमच्या जाऊन?
नको माय.
गणेश गणेश भैयाची बहीण आहे नेहा.
नको माय, तुम्ही एवढं लांब जाऊ लागलाय.
अगं तुम्ही तिकडे गेले.
तुम्ही आलं नाही माय तिकडं.
आम्ही नाही आलो, आमची जरा अडचण चालू होती.
होय का बया, आम्ही जाऊ लागलो तिकडं, तुम्ही कधी येताव मग?
येताव की. <chuckles>
कधी येताव आता? पांडुरंग दादाचं ते वाढदिवस हाय म्हणतात ना, तर त्यांना बोलावलं आम्हाला.
होय, तिकडं क काय बार्शीला?
बार्शीला नाही.
मग?
अं, बारामतीला बोलावलंय आम्हाला. तुम्ही येताव का मग?
चालेल. आम्ही होय.
तुम्ही येताव का मग?
तुम्ही नेताव का मला सांगा?
ये नेताव की.
हा, मग इकडे अकलूज मध्ये येताव का?
हा येताव की, तिकडे बी अकलूज मध्ये पण येताव, मग तिकडून मिळून जाताव. महामंडळानं हा आपल्यासारख्या गरीबाला गाड्या काढल्यात की माय.
हा बाई. <chuckles> काढल्यात काढल्यात.
हा, त्यांना हाय माय आपली काळजी, आपण नाही करायची. आपल्या कोणी नेव नाही नेव, आपलं आपण जाव.
तरी वा- वाढवलं. मग काय, तरी वाढवलं की त्यांनी.
हा.
पंधरा टक्के वाढवलं की.
काय?
ते ए, ही तिकीट.
हा, ते आपल्यासारख्या गबाळी कुठं जायचे, कुठं तर बोंबलत हिंडायची, हिंडले तर हिंडले, म्हणून त्यानं आपल्याला अर्ध तिकीट करून दिलं माय.
<laughs> तुम्ही जर एन्जॉय केलं राव तिकडून, काय मीच मिस केलं.
काय बाय, आमचं अगोदर ठरलंच होतं. ते ते दुसरी ताई नव्हती का?
हा हा.
ते म्हणली होती मला येणार आहे का? मी म्हणलं, येणार आहे म्हणजे मी पण येणार आहे.
हा हा.
मग ते आवर्जून आम्ही एकमेकीची गाठ घ्यायसाठी गेलो.
हा. नाही, मला पण केला होता फोन निलेश भाऊनी.
हा, गणपती बाप्पा नाही आले.
पण गणपती बाप्पा तिकडे पुण्याला गेलाय ना, त्या सोमाचं लग्न होतं ना.
हम्म.
त्याच्यामुळं आणि ह्यांना काम असल्यामुळं एका गाडीवर तिघ तिघ कशी यायची म्हणलं पावसा पाण्याचं.
हम्म.
म्हणून मग जाऊ दे म्हटलं कॅन्सल. तिला म्हटलं तुझ्या तू जाऊन ये, परत बघू म्हणलं एका दिवशी असंच वेळ काढून.
कुठं राहते ती ताई? नाही तर ध्यानात पण नाही राहिलं बाई. <chuckles>
मळवली मळवली आपलं वेळापूरच्या पुढं.
ते तिकडल्या साईडला आलं मग.
माझ्यापासून किती पंधरा का सोळा किलो.
तुमच्यापासून किती बी जवळ असू द्या, माझ्या नाकीनळ येतं एवढा लांबचा प्रवास करून.
<laughs>
तुम्हाला जवळच्या जवळ आहे त्याचं काय करावं, पण मग आम्हाला किती लांब आहे त्याचा काय विचार आहे का कोणाला?
माझ्याकडे या, अकलूज मध्ये या. आपण जाऊ तिकडं मोठ्या बहिणीकडे आपल्या.
बर.
कधी येताय सांगा इकडं.
जेवाय काय करणार?
Mutton, chicken, biryani.
मी तसलं खात नाही बरं का, पाव बिव तसलं पिझ्झा भरणल तसलं खात नाही.
हे तसलं बर्नर बिर्नर काय चालत नाही तुम्हाला.
नाही, त्या गणपती बाप्पाच्या घरी सारखं तसलंच असतंय म्हणून म्हणलं ना बाबा आपल्याला एक तर पोट बिघडतं.
नाही नाही, आपल्याकडे खाटखुट असतंय बघा सगळं.
हा मग तसलं चालतंय आपल्याला.
हा, साधं सिंपल आपलं पिठलं भाकर.
बाजरीच्या भाकरी बाजरीच्या भाकरी कराव, बेसन कराव, मेथीची भाजी कराव.
सगळं. हा, तसलं आपल्याकडे असतंय सगळं.
नाही का नाही. ते कसलं ते पिझ्झा खायचं, ते भरणं खायचं, ते चमच्यानं धरायचं, दातानं तोडायचं, बाई मला नाही खायला येत तसलं.
<laughs> आपल्यासारखंच आहे, मला पण नाही आवडत जास्त ते. <clears throat> आपलं ठेल्यावर जाणे, पाणीपुरी खाणे, वडापाव खाणे, बास.
हा हा मग काय आता पाणीपुरी खायचं, वडापाव खायचं, पुरी भाजी खायची, ते दिलं सोडून आणि ते कुठं पाव ठेवायचा आणि पावावर चार पाच भाज्या ठेवायच्या आणि लगेच त्याला कुरतडत बसायचं बाई उंदीर लागल्यावर.
<laughs> आई शप्पथ.
मग काय.
बरंय बरंय.
कधी येणार आहे? आपली लय जुनी ओळख आहे ना टिकटॉक पासूनच्या आहे का आपली गाठच पडे ना का बरं?
<chuckles> <clears throat> मग काय तर सकाळीच विषय झाला. अ, बहीण फोन केला होता ना, म्हटली तर राधा ताईंनी नाव काढलं होतं.
हम्म.
म्हणलं अगं आम्ही लई दिवसापासून बोलत होतो, पण परत.
पण मध्ये ते नंबर गेला ना, ते परत लॉकडाऊन लागलं आणि परत त्याला मला वाटतं ह्याच्यामुळे आपला नंबर गेला. मी फोन पण चेंज केला, तिकडे तुम्ही केला असेल.
हा, मी इकडे केलं आणि तुम्ही तिकडे केलं.
हा, त्याच्यामुळे ते नंबर गेला इकडे इकडे आपला.
नंबर गेले सगळे, काय लक्षात घाई गडबडीत काम.
टिकटॉक बंद झालं होतं तरी पण आपण बोलत होतो की पहिलं.
हो, आपलं फोनवर चालूच होतं की बोलणं आपलं.
हा मी म्हणलं हे गणपती बाप्पा इतकं व्हायरल आहे तर म्हणलं त्याची बहीण माझं फॅन म्हणल्यावर मला न- कौतुक वाटायचं टिकटॉकच्या वेळेला.
आणि आता नाही वय वाटत.
काय की बाबा आता आता काय आता मग आता वाटत असतं तर एवढं मोहोळला जाऊ तर टेंभुर्णीतनं इकडं आलं असतं एखादं.
आई शपथ नाही हो, शपथ मला माहित नाही. तुम्ही करमाळ्यात राहता, मी इंदापूर घेऊन बसले.
करमाळ्यामध्ये नाही जायचं, टेंभुर्णीला यायचं आणि टेंभुर्णीतनं भाळवणीला यायचं.
मग म्हणजे किती किलोमीटर आहे इथून?
टेंभुर्णीतनं फक्त सतरा किलोमीटर वर राहतं, बरोबर सतरा, एक पॉईंट कमी नाही जास्त नाही.
अयो, जवळ आहे की अहो मग.
हम्म मी अकलूजला त्या हे ते अपंग नाही होय ते हे काय माहिती कोमल बनसोडे तिच्याकडे मी बरेच वेळा आले होते.
हा हा. बाई आता जवळ मी अकलूज मध्येच राहते अहो.
अकलूजमध्ये कुठे?
अ, सुजयनगर अकरा मध्ये मेन चौकातच.
आपल्याला कळत नाही, आपल्याला कळत नाही, डायरेक्ट स्टॉपला आली का ना न्यायला यायचं बस.
हा ना, आपलं एक दोन अकलूज मध्ये स्टँड आहेत, नवीन स्टँड, जुनं स्टँड. नवीन स्टँड जवळ आहे, एकदम जवळ आहे.
हा
आई शपथ.
हा का मग नवीन स्टँड वरनच आम्ही गेलेलो की तिकडं त्या हिच्या इकडं काय माहिती तिचं नाव, ते कोमल बनसोडे नाही माहिती, दोन्ही पायानं अपंग आहे.
काय? ते ते नाही हो मला माहिती.
बरं जाऊ दे मग, नसू दे, पण तिकडं तिच्याकडे दोन तीन वेळा आले होते मी. एकदा इंदापूरला होते तेव्हा आलते, इथनं घरनं पण दोन तीन वेळा आलते.
हम्म, हम्म, हम्म. आता मा आता माझ्यासाठी या.
आता कधी आता बघू शाळा भरायच्या अगोदर आता बारामतीला जायचं, तिथं भेट होईलच की आपल्या ह्याच्या पांडूच्या ह्याला वाढदिवसाला.
वे
मी आले तर आले, नाही तर नाही पण येणार मी. मला एक तर प्रवास नको नको वाटतंय, लेकरं घरी येतं, पावसा पाण्याचा दिवस येतं.
हम्म. मग काय तर. मा- माझं कसं आहे माहिती का, मला इथं घरनं हलायला येत नाही, कारण ह्यांना सकाळी लवकर.
तरी पण बघू. ते लेकरांमुळे एक इरेवारी कंटिन्यू पोरांची शाळा असते आणि सुट्ट्या लागल्या की इकडं जाण तिकडं जाण. हम्म, हम्म.
आणि घरी एकटीच आहे आता, अन हलता पण येणार नाही कुठंच कसलंच.
हम्म.
त्यामुळं जाऊ तुमचं काय चाललंय बाकी?
ना आता झाली तिकडून लोटेवाडीला गेली होती ना, आता सांगितलंच असेल तिकडे नव्हती गेलो पुण्यतिथीला गेलो होतो.
हा हो आम्ही ते व्हिडिओच बघितले हो तुमचे. हाय एव्हरीबडी.
हाय का? <chuckles> या आता आले तीन वाजता आली आली की त्यावर विकास दादाचा फोन आलता, कुठं गेलती?
जळा पण
मी म्हणलं गेलते असं असं.
ती मला लय आवडतो बरं का तुमचा.
त्याचा ठेवला तर तुमचा आला.
आमची मुलगी काय म्हणते बघा.
काय?
ती डायलॉग तुमचा लय आवडतो मला.
कोणचा?
हाय हाय एव्हरीबडी.
<laughs>
बाय आपण शाळा नाही शिकलं म्हणून काय झालं, आपल्याला काय इंग्लिश बोलायला जीव नाही.
हो नाही.
अहो छान वाटतं.
लय मस्त वाटतो आम्हाला तर लय आवडतं. मी कालच्यापासून तेच चालू आहे माझं.
काय बाया मुदाम ना.
नाही हो गळ्या शपथ.
अहो मुद्दाम नाही, छान वाटतंय.
नाही नाही, खोटं खोटं हे कळलं की मला, शपथ घेतली त्याच्यावरनं कळलं मला खोटं.
आता इथनं दगड उचलीन भिरकावून का नाही तिथे येऊन पडेल डोक्यात हा.
खरं?
हा.
My God, oh my God, oh my God, ambulance बोलवा, अँब्युलन्स बोलवा, अँब्युलन्स बोलवा.
<laughs> अर्जंट मध्ये बोलवा.
<chuckles> अर्जंट बोलवा, लवकर बोलवा, बोलवा लवकर. तळ्याच्या मागं लवकर मला का ना पुरून टाका, पुरून टाका म्हणते, ऍडमिट करा.
अँब्युलन्स बोलवा का अमृत बोलवा काय माहिती.
<chuckles> अमरीश पुरी बोलवा, लवकर बोलवा. <laughs>
<chuckles> आता कसं कसं आहे कामाचं वगैरे कसं कुठे जातय का नाही?
नाही नाही, कामाला जायचं होतं तर ही गणेश त्या सॉरी काय ते निलेश दादा तिकडे बोलवलं झालं, मग त्या बाबाला सांगितलं दोन दिवस कॅन्सल.
हम्म. हम्म.
आता उद्यापासून कामाला जायचं तर त्या पांडून बोलवलं की वाढदिवसाला ये.
अरे.
आणि त्यांना बी फोन केला तर मी जाणार आहे, नाही तर तसं जाणार नाही असं मग लोकांच्या दारात कुणी बी सांगतं की.
हो मग काय तर आणि काम कशाचं शेतात का?
नाही नाही, नर्सरीमध्ये बघितलंय, आठ हजार रुपये पगार आहे, जाणं येणं त्यांच्याकडेच.
हा हा हा.
काय करायचं घरी बसून, पोरं पण शाळेत गेली की परत काय करमत नाही काय नाही, कशाच्या तर नादाला दोन घास जास्त तर खाईत माणूस सकाळच नार पडून खातय, दुपारनं खातय, सुट्टी झाल्यावर संध्याकाळी परत खातय.
हम्म. मग काय तर. हम्म
घरी पडून असल्यावर नाही की खाणं पिणं होत काय नाही.
हम्म. मग काय तर. बाकी तुमचं कसं सगळं चाललंय व्यवस्थित?
आता बरंच म्हणायचं, आपल्या नशिबाला जे आलंय ते भोग भोगायचं आणि हसून खेळून आपलं चांगलं चाललंय म्हणायचं आणि गप्प बसायचं.
<unintelligible> ते तर आहेच की ज्याचं त्याचं चालतंय सगळं पण ते कसं होतंय आम्ही म्हणतोय खरं पण आपल्याला सहन करावं लागतंय प्रत्येक गोष्ट बरोबर आहे.
कोणाला सांगून काय फायदा आहे? काय मी मी किती जरी दुःखी असले तर तुम्हाला सांगून काय फायदा आहे त्याचा? काहीच नाही फायदा.
हा ते नाहीच की.
ती काय दुखणं आहे का बाबा, चल एखादी वस्तू आहे चल वाटून घेतो अर्धी मी अर्धी, असं तर नाही की.
नाहीच की.
दुःख दुःखच असतं.
पण हा पण एक सहानुभूती म्हणून आपण थोडस एक मन मोकळं करावं म्हणून आपण असं थोडं का होईना पण थोडं.
काय मन मोकळं करायला सुद्धा इंटरेस्ट नाही राहिला मला. काय मन मोकळं करून तर काय उपयोग झाला? नुसतं मग रडून रडून डोकं दुखतं बस. मन मोकळं करायला रडायला येतं.
मला काय म्हणायचंय तुम्ही काय करा माहिती का, तुमचं टेन्शनला घाला गोळी.
हम्म.
आणि एकदम हॅपी राहायला शिका.
मग आता राहते की अजून किती हसून खेळून राहते, या लोकांना हसवायचा प्रयत्न करते, अजून काय करायला पाहिजे?
हां, तसंच करायचं. कारण कसं होतं माहितीये का, आजकाल आपल्या जेवढे मनात दुःख असेल ना ते लपवून आपण दुसऱ्याला हसवायचा प्रयत्न केला ना तर लय भारी वाटतं यार आपल्याला.
आपल्याला बी वाटतं, बघणाऱ्याला बी वाटतं, रोज उठायचं गुराळ गायचं, मग माणसं बी माणसाला काय रोज बारा महिने ह्याच्यात तोंडावर बारा वाजलेल्या गौऱ्या रचलेल्याच आहे त्या.
हां. बारा वाजलेले. मग काय तर.
मग काय म्हणते तब्येत ही बरी आहे का?
मी एकदम मस्त आहे. तायडीला म्हटलं नंबर दे म्हटलं राधा ताईचा, मला बोलायचंय म्हटलं त्यांना.
हम्म? हा हा.
मग तिनं सेंड केला की लगेच पटलं मला, पटकन तुम्हाला फोन करा.
म्या म्हणलं महाराष्ट्र काय महाराष्ट्र शासन का काहीतरी असं झालं बाई.
हो का?
म्या म्हणलं कुठनं आला बाई म्हणलं एवढा सरकारी फोन, म्हणलं मला उचलावच लागतोय.
अरे यार, मी गंमत करायला पाहिजे होती राव तुमची मग.
हा म्हणा पाहिजे होतं मॅडम तुम्हाला आताच्या आता इकडं कोर्टात हजर, हा कोर्टात डायरेक्ट कोर्टात यायला लागतंय म्हणून.
पोलीस स्टेशनमध्ये. यार.
मी म्हणलं असतं, अरे बाबा बस तिकडच, इथं घरात अन्न खायला कोर्टात निघून काय करतो.
यार, माझं तेवढं प्रँक कॉल झाला असता की राव.
झाला असता पण जाऊ दे. ते आता सांगितलं की कळालं की आता.
मग काय तर, जाऊ दे, आपण नेक्स्ट टाइम नंतर कधीतरी सांगून करूया, हाय का नाही?
बर बर बर.
हम्म, बाकी चहा वगैरे झाला?
चहा झालाय, झोप तर लय लागली आपण आता जर झोपली तर निम्या रातची जाग येते मला.
आता काय नाही, आता सव्वा सहा वाजले, आता काही झोपायचं नाही.
हम्म.
हम्म, बरं, माझा नंबर फिट करून ठेवा.
बर करते.
हम्म, नेहा गवळी नाही तर गणेश शिंदेची बहीण जरी केलं तरी चालते.
ग- गणेश शिंदेची बहीण नाही करत आता, नेहा गवळीच करते.
हा, नेहा गवळी अकलूज करा.
हा.
हम्म, चालते. करत जावा अधून मधून फोन, मी हाय टाकते व्हॉट्सअपला तुम्हाला.
ठेवू का? बर बर चालतंय, मी करते number save.
Okay okay, bye bye.
Bye.